राजकारण कधी कधी घर आणि नातेसंबंधही फोडतं आणि हे महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन नाहीये. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे असोत की मग अजित पवार आणि शरद पवार असोत किंवा पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे, हे तर लेटेस्ट उदाहरण आहेत. पण आता लोकसभेत मात्र दोघांची समेट झाली होती की आता विधानसभेच्या निवडणुकीत धनंजय मुंडेंना धक्का बसणार असं दिसतंय. काय आहे त्याची कारणं? विधानसभेत परळी मतदारसंघ जाणार का धनंजय मुंडेंना जड? कोण उभं ठाकणार त्यांच्या विरोधात? पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता भाऊ आणि बहीण जरी एकत्र आले असले तरी आता अजित पवार गटातील एक नेते मात्र धनंजय मुंडेंच्या विरोधात शरद पवार गटात गेलेत. शरद पवारांच्या खेळी या आजपर्यंत त्यांना स्वतःला समजल्या असतील की नाही हेही माहित नाही. अशी परिस्थिती असताना आता धनंजय मुंडेंच्या घरच्या मतदारसंघात त्यांनाच परकं व्हायची वेळ आली आहे का, असा प्रश्न राजकीय वर्तुळात फेर धरून चाललाय. याचं कारण काय? तर शरद पवारांनी केलेलं एक विधान. काय आहे ते विधान, चला पाहूया. शरद पवार म्हणाले, काही जण आमच्या नावाने निवडून आले, पण त्यानंतर भाजप सोबत सत्तेत जाऊन बसले. या लोकांनी जनतेची फसवणूक केली. आज ते सत्तेत आहेत, मात्र सत्ता काय कायमस्वरूपी नसते हे त्यांनी लक्षात घ्यावं. ही केवळ सुरुवात आहे. परळीत मी मोठी सभा घेईन. राज्यातील सरकार बदलल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशा शब्दात त्यांनी मुंडेंना थेट इशाराच दिलाय. आता शरद पवार मुंडेंना त्यांच्याच मतदारसंघात धूळ चारणार का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. हे शरद पवार करणार तरी कसं? त्यासाठी त्यांच्याकडे कोणता मास्टर प्लॅन आहे हे आपण पाहूया. पण याआधी धनंजय मुंडेंची थोडी राजकीय कारकीर्दही बघूया. धनंजय मुंडेंनी भारतीय जनता पक्षाच्या युवा मोर्चातून राजकारणाला सुरुवात केली. भाजपचे दिग्गज दिवंगत नेते असलेले गोपीनाथ मुंडे यांचे पुतणे असलेले धनंजय काकांचं बोट धरून राजकारणात आले. भाजपच्या युवा मोर्चाचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं. त्यांचा जन्म बीडच्या परळी वैजनाथ मधला आहे. राज्याच्या राजकारणात धनंजय मुंडेंचं नाव सातत्याने चर्चेत असतं हे काही वेगळं सांगायची गरज नाही. काका गोपीनाथ मुंडेंच्या छत्रछायेत धनंजय मुंडेंनी राजकारणाचे धडे गिरवले. त्यांनी भाजप म्हणून राजकारणात प्रवेश केला, पण गोपीनाथ मुंडेंनी त्यांची लेक पंकजा यांना राजकारणात आणल्यामुळे धनंजय यांची मात्र राजकीय कोंडी झाली. गोपीनाथ मुंडे त्यांनी त्यांचा राजकीय वारसा लेकीकडे दिला. भाजप पक्षानं त्यांना परळीतून विधानसभेचं तिकीटही दिलं. त्यावर त्या 2009 मध्ये आमदार झाल्या. आता भाजपमध्ये स्पेस मिळत नसल्यानं परळीतील राजकारणाचा विचार करून धनंजय मुंडेंनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्यांच्या पक्षप्रवेशात अजित पवारांची महत्वाची भूमिका होती. ते अजित पवारांचे निकटवर्तीय मानले जातात. राष्ट्रवादीत मुंडेंनी महत्वाच्या भूमिका बजावल्या आहेत. 2014 मध्ये त्यांनी परळीतून विधानसभा निवडणूक लढवली. बहीण पंकजा मुंडेंनी त्यांचा 25,000हून अधिक मतांनी तेव्हा पराभव केला.
विधानसभेला पराभव झाल्यानंतरही धनंजय मुंडेंना राष्ट्रवादी काँग्रेसनं विधान परिषदेवर पाठवलं. त्यांना विरोधी पक्षनेतेपद देण्यात आलं. आपल्या वक्तृत्व शैलीच्या जोरावर मुंडेंनी अनेक भाषणं गाजवली. 2019 मध्ये त्यांना पुन्हा एकदा पंकजा मुंडेंविरोधात पक्षानं संधी दिली. यावेळी त्यांनी पंकजांचा 30,000 मतांनी पराभव करत 2014च्या अपयशाचा बदला घेतला. 2019 मध्ये राज्यात महाविकास आघाडीचं सरकार आलं. त्यावेळी मुंडेंकडे सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी देण्यात आली. जुलै 2023 मध्ये अजित पवारांनी बंड केलं. अजित पवारांसोबत जे 40 आमदार होते त्यात यांचंही नाव होतं. मुंडेंनी अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. त्यांना कृषी मंत्रीपद देण्यात आलं. 2014 मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी पंकजा मुंडे सोबतचे मतभेदही मिटवले होते. त्यांनी भाजपच्या उमेदवार असलेल्या पंकजा यांचा पूर्ण ताकदीनं प्रचार केला, पण त्या पराभूत झाल्या. इथपर्यंतचा मुंडेंचा आलेख तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे. आता खरं तर परळी हा धनंजय मुंडेंचा हक्काचा विधानसभा मतदारसंघ, पण जर तिथेच त्यांना पाडायचे प्रयत्न सुरू असतील तर महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्ही आघाड्यांमध्ये विधानसभेसाठी चांगली चुरस रंगलीय. कोणाविरुद्ध कोणत्या मतदारसंघात कोण उभं करायचं याबाबत चांगल्याच रणनीती आखल्या जात आहेत. त्यातच आता राष्ट्रवादी अजित पवार गटातील एक आमदार शरद पवारांच्या गटात प्रवेश करणार अशा बातम्या कानांवर पडतायत. याही विषयी जरा चर्चा करूया. मुंडे बहीण भाऊ एक झाले आणि आम्ही आता वेगळं होण्याचा निर्णय घेतला असं म्हणत गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांचे जावई राजाभाऊ फड यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात प्रवेश केलाय. परळी विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख, बबन गीते, सुदामते गुट्टे हे देखील निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. राजेभाऊ फड हे राष्ट्रीय समाज पक्षाचे युवा प्रदेशाध्यक्ष असून लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी पंकजा मुंडे यांच्यासोबत प्रचार केला होता. मात्र धनंजय मुंडे यांच्या विरोधात कायम काम करणार असल्याचं ते सांगतात. आता जर शरद पवारांनी खेळी खेळत राजेभाऊ फड यांना विधानसभेची उमेदवारी दिली तर राजेभाऊ हे धनंजय मुंडेंसाठी आव्हान ठरू शकतात. बबन गीते जनक्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांनी आपल्या संघटनेच्या माध्यमातून बीड व आसपासच्या जिल्ह्यात मोठं संघटन उभं केलंय. ते सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी कायम तत्पर असतात. तसंच त्यांच्या पत्नी परळी पंचायत समितीच्या विद्यमान सदस्य आहेत. त्यांनी परळी पंचायत समितीच्या सभापती म्हणूनही काम केलंय. बंडखोर धनंजय मुंडे यांना पर्याय म्हणून पवारांनी गीते यांना बळ दिलंय. बबन गीते यांचाही मोठ्या प्रमाणात जनसंपर्क आहे. धनंजय मुंडेंच्या विरोधात ते जरी उभे ठाकले तरी धनंजय मुंडेंची परळीतील कारकीर्द धोक्यात येऊ शकते. मराठा आरक्षणाचा मुद्दा सध्या चांगला चर्चेत आहे. मराठा समाज हा महायुतीवर वैतागलाय हेही आपल्याला दिसून येतंय.
त्यात शरद पवारांनी मध्यंतरी धनंजय मुंडेंच्या विरोधात मराठा कार्ड खेळल्याच्या चर्चांनाही उधाण आलं होतं. आता ते कसं? तर राजेसाहेब देशमुख यांना उमेदवारी दिली जाऊ शकते या शंकेने काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख यांनी परळी विधानसभा मतदारसंघावर काही दिवसांपूर्वीच आपला दावा केला होता. मतदारसंघातून आगामी विधानसभा निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. याच अनुषंगाने मतदारसंघात बैठका घेत ते आता जनतेशी संवाद साधत आहेत. तर राजेसाहेब देशमुख यांनी मनोज जरांगे पाटील यांचीही देखील भेट घेतली होती. आता जर परळीत शरद पवारांनी राजेसाहेब देशमुख यांना उमेदवारी दिली आणि परळीतील मतदात्यांनी देशमुखांच्याच बाजूने कौल दिला तर मात्र धनंजय मुंडेंना परळीला रामराम ठोकावा लागू शकतो. हे असे काही मास्टर प्लॅन्स आणि त्यांचे हुकमी पत्ते धनंजय मुंडेंना चितपट करायला पवारांनी राखून ठेवलेत. आता यापैकी नेमका कोणता पत्ता पवार कधी बाहेर काढणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. धनंजय मुंडे त्यांचा परळी विधानसभा मतदारसंघ राखून ठेवणार का? यासाठी त्यांची रणनीती काय असेल? काय लागणार यंदाच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल? अशा प्रश्नांनी सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात धुमाकूळ घालायला सुरुवात केली आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर व प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.